नमस्कार, Shree Swami Samarth. रात्री मी नैवेद्यासाठी तांदूळ आणि मखाण्याची खीर बनवलेली आहे, तर मी ती तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक छोटी वाटी म्हणजे 100 ग्राम तांदूळ भिजत ठेवले होते 2-3 तास, तर ते छान भिजलेले आहेत. तर मी चपात्या बनवलेलं पॅन होता तो गरम होता, मग मी त्याच्यातच थोडंसं तूप टाकून तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. आणि खिरीमध्ये घालण्यासाठी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं मिक्सरमध्ये मी तांदूळ आणि मखाना इथे पाहू शकता आता बारीक करून घेते आणि त्याच्यामध्येच वेलचीही घालून एकदम बारीक करून घेणार आहे. तर आता इथे आपलं मखाना, तांदूळ आणि वेलची वाटून झालेले आहे, पाणी आपलं छान उकळलेलं आहे. तर आता इथे मी कढई ठेवून त्याच्यामध्ये तूप गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर बरेच दिवस मी गोड असं काही बनवलं नव्हतं नैवेद्यासाठी. तर आता इथे 2 चम्मच तूप घातलं आहे गरम करण्यासाठी आणि ते छान गरम झालं की वाटलेलं मिश्रण त्याच्यामध्ये बारीक गॅसवरती खमंग भाजून घेणार आहे. तर इथं दूध मी अर्धा लिटरच घालणार आहे, त्यासाठी मी पाणी गरम करून ठेवले, ते अगोदर घालणार. त्याच्यामध्ये तांदूळ शिजून झाले की वरून मग दूध घालणार आहे. तर इथे ते मिश्रण आता मी मंद आचेवर छान परतून घेणार आहे. तांदळाचं म्हणजे त्याचा खूप छान वास येतो. तर इथे साखर घालून घेतली मी 4 चम्मच, तेही आता मिक्स करून घेणार आहे. म्हणजे जे साखरेचं पाणी आहे तेही गरम झाल्यानंतर सुटतं, मग आपल्याला अंदाज येतो की खिरीला किती पाणी आणि किती दूध लागतं इथे. तर इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे साखर. तर आता मी पाणी घालून घेते. पहा, उकळलेलंच पाणी घालायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि छान आपली खीर चविष्ट बनते. तर इथे पहा मी पाणी घालून घेतलं. आता थोडंसं केशर घालणार आहे 1 चिमूटभर, म्हणजे कलरही खूप छान येतो. आणि आता मिक्स करून वरून दूध घालून घेणार. तर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं होतं, ते साईसोबतच घातलं, त्याला खूप छान साई आलेली. तर ते सगळं दूध मी त्याच्यामध्ये टाकलं. आता मिक्स करून घेणार छान. आता उकळी येईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ते. तर इथे मस्त मिक्स करून घेतलं. आता वरून कट केलेलं काजू आणि बदाम टाकणार आहे. तर इथं उकाळा येईपर्यंत आपली खीर छान हलवून घ्यायची आहे, कारण ते एका जागेवरच घट्ट होऊन राहते आणि बाहेरही उतू जाते. तर इथे पहा, आता आपली खीर उकळेल मस्त. तर मी लगेच ड्रायफ्रूट घालून घेईल. तर खिरीला आपले छान उकाळ आलेला आहे आणि आता कट केलेले ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथं मी 10-12 बदाम आणि 4-5 काजू कट करून घेतले होते, ते मिक्स केले आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर घालून घेतली. आता हे सगळं मिक्स करून घेणार. तर इथे पहा, आपली खीर तयार झालेली आहे. तर आता मी देवासाठी नैवेद्याचं ताट बनवणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पहा, देवासाठी नैवेद्य काढलेला आहे. धन्यवाद. Shree Swami Samarth.